गरिबी किती वाईट आहे का? एका गावामध्ये एक गरीब कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. जन्म झाला मुलांचा, आठ दहा दहा वर्षाचे वय झाले आणि एका रोगामध्ये त्याचे वडील वारले. आई एकटी त्यांचा सांभाळ करू लागली. दारिद्र्य गरिबीची अत्यंत शाप आहे महाराज. कधी खायला मिळायचं तर कधी खायला मिळायचं नाही. रोज एकाची मोलमजुरी करायची, कसं बसं लेकरांचं पोट भरायचं. दोन दिवस झाले त्या बाईला काम लागलं नाही. मुलगा बारा वर्षाचा आहे, मुलगी दहा वर्षाची आहे आणि त्या मुलाला दरदरून ताप आला. डॉक्टरकडे न्यायला महाराज पैसा नाही. तीन दिवस झाले तापेनं फणफणत लेकरू घरामध्ये पडलंय आणि शेजारच्या घरी एक म्हातारी, वृद्ध म्हातारी मेली. मेल्याच्या नंतर सगळे लोक तिच्या मौतीला जाऊ लागले. ही बाळ, ही दोन्ही बाळं आणि त्याची आई सुद्धा मौतीला गेली. आणि त्याची मौत झाल्याच्या नंतर आपल्या जुन्या काळामध्ये असा नियम होता, ज्या घरची व्यक्ती या जगाचा निरोप घेऊन गेली, लोक त्याच्या घरी काय आणून द्यायचे? भाकर पोळी काय असेल ते भाजी महाराज, भाजी भाकर आणून द्यायचे. आणि मग मुलगी डोळ्यांना बघू लागली आपल्या आईबरोबर ज्याच्या मौतीला गेली. मौत झाल्याबरोबर घरी भाजी भाकर लोक आणून देत होते. तीन दिवस झालं दोन्ही लेकराच्या पोटात अन्नाचा कण नाही. आणि त्या लहान मुलीनं आपल्या आईजवळ गेली, तापानं फणफणलेल्या भावाकडे पाहिला आणि ती लहान दहा वर्षाची मुलगी काय म्हणू लागली, आई काय रे बाळा, आपला दादा जर मेला ना, आपला दादा जर मेला ना, लोक सुद्धा आपल्या घरी आई भाकरी आणून देतील आणि आपलं पोट भरल. एवढी गरिबी वाईट आहे हो, एवढी गरिबी वाईट आहे. स्वतःच्या पोटच्या भावाला महाराज पाठीच्या भावाला मरण्याची वाट बघायला लावते, तिचं नाव आहे दारिद्र्य. आणि ते दारिद्र्य माझ्या सुदाम्यानं भोगलंय. देवाच्या एवढ्या जवळचा सुदामा मात्र एवढं दारिद्र्य भोगलंय. आणि मजल दरमजल करत सुदामदेव भगवान कृष्ण परमात्म्याच्या भेटीसाठी निघाले. त्याच पंचामध्ये सात ठिकाणी बांधलेल्या महाराज गाठीमध्ये पोहे बांधले आणि द्वारकेच्या दिशेनं निघाले. काय म्हणतात? चले श्याम सुंदर से
मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने
सुदामा,
श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. जाते जाते गा रहे
आहा हे राम.
जाते जाते गा रहे हरे कृष्ण राम, जाते जाते गा रहे हरे कृष्ण राम, जाते जाते गा रहे.